MaharashtraLokNews channel.
खायला नाही दाना म्हणे "कश्मीर द्या ना". माननीय सैनिक सुरेशदादा शेंडे. ज्ञानेश प्रसाद उपसंपादक वाशिम. रिसोड येथील राजमाता जिजाऊ चौक भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय जवानांच्या सन्मानार्थ रिसोड येथील भाजपा व प्रखर राष्ट्रभक्तांकडून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ऑपरेशन सिंदूर दरम्यान जय हिंद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व भारतीय सैन्यामध्ये राष्ट्रकार्य करून सेवानिवृत्त झालेल्या माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी खासदार अनंतराव देशमुख, या विभागाचे खासदार अनुप धोत्रे, भाजपा जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे, जिल्हा परिषद सदस्य गजानन लाटे, डॉ. अरुण देशमुख, ॲडव्होकेट गजानन देशमुख तसेच भाजपाच्या महिला पदाधिकारी यांच्यासह आपल्या देशावर प्रेम करणाऱ्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात तिरंगा रॅलीमध्ये सामील झाल्या होत्या. हजारोच्या संख्येने देशभक्ती नागरिकांची उपस्थिती रिसोड वासियांचे लक्ष वेधून घेत होती. अत्यंत मनापासून भारतीय जवानांचा जय जयकार करत वंदे मातरम, भारत माता की जय अशा गगनभेदी घोषणा दिल्याने शहर दणाणून गेले होते. तिरंगा रॅलीला मार्गदर्शन करताना माजी सैनिक सुरेशदादा शेंडे यांनी पाकिस्तानचा खरपूस समाचार घेत खायला नाही दाना म्हणे काश्मीर द्या ना. पुढे बोलताना या माजी सैनिक शेंडे यांनी पंतप्रधान मोदीजींना आवाहन केले की मोदीजी, या पाकड्यांवर अणुबॉम्ब नव्हे तर आटाचे पोते टाका. हा भुका नंगा अर्धा अधिक पाकिस्तान आटा लुटूनच मरेल, असे जोशपूर्ण प्रतिपादन माजी सैनिक शेंडे यांनी केले. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान अशा गर्जना देऊन रॅलीतील युवकांमध्ये उत्साह संचारला होता. उपरोल्लेखित मान्यवरांसह लखनसिंह ठाकूर, ज्ञानेश प्रसाद, यशवंत देशमुख, अशोक सानप यांच्यासह अनेक भाजपाचे कार्यकर्ते तिरंगा रॅलीला उपस्थित होते. खासदार धोत्रे यांनी तिरंगा रॅलीला संबोधित केले. प्रत्येकजण हातात तिरंगा घेऊन उंचावत होते. सर्वप्रथम राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करून पोस्ट ऑफिस, छत्रपती संभाजी महाराज चौक, महाराजा अग्रसेन चौक, डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौक, शनी मंदिर, सराफा लाईन, भगवान महावीर चौक, अष्टभुजा माता चौक, श्री आप्पास्वामी मंदिर, जय संताजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. तिरंगा रॅली यशस्वी होण्याकरिता देशभक्त युवकांनी कठोर परिश्रम घेतले.